जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीवर काँग्रेसच्या सहा आमदारांचा बहिष्कार, आमदार सतेज पाटील यांची माहिती. KOLHAPUR जिल्हा नियोजन समितीमध्ये विरोधी आमदारांना फक्त दहा टक्के निधी दिला जात होता. विरोधकांच्या मतदारसंघामध्ये निधी मागायला सत्ताधारी येणार नाहीत का, असा सवाल काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी केला आहे. तसेच निधी वाटपामध्ये केल्या जाणाऱ्या भेदभावाचा निषेध म्हणून आजच्या जिल्हा नियोजनाच्या बैठकीवर काँग्रेसच्या सहा आमदारांकडून बहिष्कार टाकण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या निधी वाटपाच्या असमानतेवरून जिल्ह्यातील काँग्रेसच्या आमदारांनी आपली नाराजी जाहीररित्या बोलून दाखवली होती. आज त्यावर भाष्य करताना जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार सतेज पाटील यांनी आज या सत्ताधारी पक्षाकडून केल्या जाणाऱ्या भेदभावाविरोधात राग व्यक्त करून त्याचा निषेध केला. ते म्हणाले, मी पालकमंत्री असताना जिल्हा नियोजन समितीच्या मेंबरला सुद्धा निधी दिला आहे. येत्या दोन दिवसात मी ती आकडेवारी जाहीर करेन, असं ते म्हणाले. पुढे बोलताना त्यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या विरोधी पक्षातील आमदारांना महायुती सरकारने फक्त दहा टक्के निधी द्यायचा असा फॉर्म्युला ठरवला आहे. आम्ही विरोधी पक्षातील असलो तरी त्यांच्या या पक्षातील आमदारांचाच मतदारसंघ नाही का? येथे जनता नाही का? येथे मत मागायला युतीमधील उमेदवार येणार नाहीत का? हे अन्यायकारक आहे म्हणून कोल्हापूरच्या डी पी सीच्या या बैठकीला आम्ही सहा आमदार बहिष्कार टाकत आहोत, असं त्यांनी म्हटलं आहे. पुढे बोलताना त्यांनी राज्य शासनाला विनंती केली आहे की राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री असा उल्लेख जेव्हा होतो तेव्हा ते राज्याचे मंत्री म्हणून होतो. त्यामुळे ते केवळ दोनशे मतदारसंघाचे हे राज्य आहे का? विरोधी पक्षाला कमी निधा निधी दिला हे समजू शकतो, मात्र अगदी दहा टक्के निधी म्हणजे विरोधी आमदारांचे कामच होऊ नये असा विचार. त्यामुळे मी सत्ताधाऱ्यांच्या या गोष्टीचा विरोध करतो, निषेध करतो.
काँग्रेसच्या आमदारांना दहा टक्केच दिला जात असल्याचा तुमचा आरोप आहे. आजच्या बैठकीला नेमकं काय होणार आहे, तुम्ही जाणार आहे?
नाही, काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादीचे जे विरोधी पक्षातले आमदार आहेत, महायुती सरकारनं राज्यातून एक फॉर्म्युला ठरवला की त्यांना फक्त डी पी डी सीतला दहा टक्के निधी द्यायचा. मग जे लोकप्रतिनिधी आम्ही विरोधी पक्ष म्हणून त्या ठिकाणी आलेलो आहोत, त्यांचा मतदारसंघ नाही आहे का? तिथे जनता नाही आहे का? तिथं मतं मागायला हे तीन पक्ष येणार नाहीत का भविष्यकाळात? आणि म्हणून मला वाटतं हे अन्यायकारक आहे. आम्ही कोल्हापूरच्या डी पी डी सीच्या आजच्या बैठकीला साही आमदार त्या ठिकाणी बहिष्कार टाकणार आहोत. हा फॉर्म्युला राज्यातून आलेला आहे आणि त्यामुळे राज्य शासनाला आमची विनंती आहे की राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे अर्थमंत्री असा ज्यावेळी उल्लेख सगळ्या मंत्र्यांचा होतो त्यावेळी ते राज्य म्हणून होतो का दोनशे मतदारसंघाचं हे राज्य आहे फक्त या राज्य सरकार. आणि म्हणून मला वाटतं विरोधी पक्षाला ठीक आहे थोडा कमी दिला आम्ही समजू शकतो, अगदीच दहा टक्के म्हणजे त्या मतदारसंघात कामच होऊ नयेत हा जो काय एक नवीन पायंडा या राज्यात पडायला लागला त्याचा आम्ही निषेध करतो.
असताना
तरी बघितली तर लक्षात येईल, अगदी डी पी डी सीच्या मेंबर्सना सुद्धा पैसे दिलेले आहेत आणि वेळ पडली तर उद्या परवा ते आकडेवारी मी दोन वर्षातली जाहीर करायलाही तयार आहे.
खरं तर बंटी साहेब, आपण त्या ठिकाणी उपस्थित राहून खरं तर थोडं आक्रमक होणं अपेक्षित होतं, मात्र तुम्ही आज बहिष्कार.
नाही, तिथं तिथं भांडण तिथं भांडण काढून निर्णय तिथं होऊ शकत नाही. निर्णय हा वरती होणार आहे. आज आम्ही इथं डी पी डी सीला जाऊन वाद घालून त्यातनं निर्णय काहीच होणार नाही, निष्पन्न काहीच होणार नाही. आणि म्हणून आम्ही आमदार म्हणून पत्र दिलेले आहेत की ही ही कामं आमची झाली पाहिजेत, असे आम्ही पत्र दिलेले आहेत. आता ते त्यांनी तो निर्णय घ्यायचा, परंतु आम्हाला जी माहिती आहे तो राज्यातनं वरनं आलेला फॉर्म्युला आहे, त्यामुळे जिल्हा डी पी डी सीमध्ये जाऊन काही निर्णय होणारच नाही.
ही का वेळ आली असं वाटतं तुम्हाला?
मला वाटते ज्या पद्धतीनं स्वतःच्या पक्षाचे आमदार फक्त सांभाळायचे या एका हेतूनं, राज्य सांभाळायचं नाही, फक्त आमदार सांभाळायचे या हेतूनं कारभार चालू आहे.
अ, तलाठी भरतीमध्ये घोटाळा झाल्याचा पुन्हा एकदा प्रकार हा समोर आलेला आहे. एकूणच काय सुरू आहे सगळ्या राज्यामध्ये?
नाही, भरती प्रक्रियेवर गेले वर्षभर सातत्यानं आम्ही चर्चा करतोय की ही प्रक्रिया व्यवस्थित झाली पाहिजे. मधल्या काळामध्ये ही प्रक्रिया थांबवली गेली, पंच्याहत्तर हजारची भरती होणार एका बाजूला सांगितलं गेलं, ती भरती प्रक्रिया व्यवस्थित होत नाही. आणि आत्ताचा जो गैरप्रकार बघितल्यानंतर म्हणजे शासनाची नेमकी भूमिका काय आहे? मला वाटते शासनाचं एक धोरण आहे की ह्या चुका करायच्या आणि भरती प्रक्रिया रखडायची. भरती प्रक्रिया थांबेल कशी, तर या अशा बारीक सारीक चुका करायच्या आणि ज्याच्यामुळं त्या प्रक्रियेवर शंका निर्माण होईल आणि मग आम्हाला प्रोसेस करायची आहे, आम्हाला अजून वेळ पाहिजे असं म्हणत ही प्रक्रियाच थांबवायचा एक प्रयत्न चालू आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.